जय मल्हार, येलकोट. मंडळी बघा आता जस्ट पोहोचल्या तुळजा भवानी मंदिराच्या रंग. बघा सकाळचं पाच वाजलेलं होतं आणि ऍक्च्युली दर्शन आम्ही रच्चेच घेतलेला होता न, गर्दी भरपूर होती, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ नीट करता आलेला नाही होता कालचा. तर बोला आता इच्छाच सुरुवात करू. आणि बघा इथं मस्तपैकी शेकोटी पण केलेली आहे आणि शेक घेताना नाही दुसरी मंडळी बघा किती गर्दी आहे बघा आता पण. आणि प्रवेशद्वार बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत आई तुळजाभवानी ते मंदिराची इथं आम्ही. आणि मार्केट बघा लवकरच खोललेलं आहे, मला असं वाटतं चार वाजता दुकानं खोललेली आहेत. हे बघा
त्यांना विचार.
तर मंडळी हे बघा आता आईसा पण आलेले आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेले. मामी येली दर्शन घेऊन. मामी कमंगला रे गणपती बाप्पाले कमंगला सांग.
चहा बिस्किट,
<laughs>
चहा बिस्किट पाहिजे.
चाय बिस्किट पाहिजे असं गणपती बाप्पाले मंगले बोला आता क बोलाल.
गणपती बाप्पाला काय म्हणलं, मी बोललो मामाला म्हणलं बोलतो चाय बिस्किट.
चाय बिस्किट पाहिजे असं गणपती बाप्पाले.
जेव्हा म्हणू असं बोलत.
केसरी भात बनवायचा
मामी बोलते भात साधा भात ना भाजी बनवू कालवायला सुका होईल का
अरे सुका म्हणजे ते पाणी कमी होता, सुका ना होईल तरी मी गुपचूप दोन तीन वेळा पाणी होत.
ना रे, आता आठवण आली.
फोटो का करला
फोटो ना बांगड्या भरायला इथले.
दोन सहा
मोफत चप्पल स्टँड तिथं.
दोन सहा त्याला द्या.
केला
ताईना बांगड्या घ्यायच्यात ना
घेतल्या मी.
गौरी आणि पिऊला आम्ही
तर मंडळी बघा आता बांगड्यांची शॉपिंग चाललेली आहे सगळ्यांना. आईनी आणि हे दुसऱ्या दोन लेडीज आई इथंच घेतल्या आणि ज्या घरान लेडीज बाकी आहेत ज्या राहिलेल्या घरी त्यांच्यासाठी ना पोरीना पण घेतल्या ना बांगड्या.
नमस्कार मंडळी, बघा आता आम्ही निघल्या घरी जायला. नाही बघा छत्रपती शिवाजी महाराजाची प्रतिमा बघा किती मस्त, आणि दोन मावलं त्यांचं, आणि ही सगळी आपली पब्लिक. हे बघा सगळी पब्लिक. आता निघू आम्ही डायरेक्ट जेजुरीला. मध्ये एक स्टॉप, ज्या एक दोन स्टॉप असतील नाश्त्याचं किंवा जेवायचं, ते पण दाखवीन तुम्हाला आज. कालने भरपूर धावपळ झाली त्याच्यामुळे ना बनवता आला ब्लॉग मला, तर आज दाखवीनच तुम्हाला जे काही घडल त्या. नाही बघा सगळी तयारच आहेत. आता निघू जेजुरीला आम्ही. हे बघा आता बस तर आलेली आहे, बघून घ्या बस पण. आणि सगळी पब्लिक आता चालली बस मध्ये बसायला.
थांबा थांबा, हॅलो थांबा. ये ते सामान आहे, पाठीमागे का तो खोलतो बा.
यो नाना आवरा वजन घेत पाच माणसं लोक त्याला तेवढं वजन
अरे एलकोट एलकोट, जय मल्हार.
चला चला पटापट चला.
हे पण ठेव मामा, द्याव.
दहा रुपयाला एक बॉटल
हे मामा, हे ठेव त्याला.
मला सर्व
तो बॉक्स दे, चल आपला.
आता या गाडावर फिरायला मगाशी.
चला पाणी बॉटल,
बॉटल बॉटल पाणी बॉटल,
एडिसन पाणी बॉटल.
पाणी बॉटल दादा.
अच्छा चला बघा मामानी थंडा घेतलेला आहे, थंड्याच्या बाटल्या मामातर्फे तर मंडळातर्फे, मंडळाच्या तर्फे. चला ए चाल लवकर चला. चलो अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती तुळजा भवानी माते की. मंडळी आता बस थांबलेली आहे आमची जावाला. नाही बघा जावाला पण मस्त घेतलेला एक ठिकाणी, मस्त सावलीन घेतले जावाला. हे बघा हे बघा जावाला घेतलेला आहे मामा. खे जागच
चालून
ये मामा इथे जागच बसली.
दादाला भात द्या, पिंपल करते.
मामाला फक्त मामाला लय हौस एक तर व्हिडिओ नाही यायची माझी. मंडळी बघा आता नदीवर आलेलो आहो मी. आता इथं क होल ते बघा ना. आता इथं देवांची आंघोळ बिंगोळ केलेली आहे ना. आता इथं जरा गोंधळ करतील तो पण बघा. आता सगळी जण आलेली आहे ते बघा, हेडसंग गावची सगळी पोरं आली. नदीवल्या आल्या देवांची आंघोळ करून आणि आता चालल्या गडावर. ते बघा सगळ्यांची तयारी बियारी केलेली आहे, दाखवता बघा. हे बघा देव घेऊन चाललो आता जेजुरी गडावर. आता अजून धमाल होईल ती पण दाखवतो तुम्हाला. नाही सगळी बघा इथं मंडळी आपली अजून पुढं पण गेलेली ती पण बघायला भेटेल नंतर. नाही आता आम्ही निघताव देव घेऊन. हे बघा आता सगळी जण येतात. आणि अजून एक अशी खास बात आहे की ती पण तुम्हाला सांगतो बघा. तो यो मामा पुढे येतो ना, तो मामाचा जो लग्नाचा गोंधळ आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओ.
मग येन लगे या होत.
हे बघा आता मंडळी आलेली आहे. कुठं? मंडळी बघा पब्लिक आता कशी आहे. हे बघा मंडळी गडावर सगळी चरले ना आता दिल्या पिवली सगळी. हे बघा सगळी मंडळी आमची. हो फोटो काढू चला. इथं अर्धी आहेत गँग सगळी, म्हात्रे गँग बघा. हे बघा पूर्वा हो जे दिसतात सगळे.
मल्हार येलकोट. थांब जरा.